नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. तर आम्ही आज पेरा लागलोय भुईमुग. तर हे बघा, चालले मी मळ्याकडे पाणी घेऊन चालले. बाबा पेरायला गेले तिथं. हे बघा, भुईमुगचे दोन पाकिट आणले तर पेरायसाठी. ही जी आहे ही आमची मका आहे, परवा टाकलेली. हिला झालं महिनाभर झाला असेल, मार्गशीर्ष महिन्यात टाकल्या. अजून काय फवारणी काय केली नाही, काय नाही, नुसतं कोळपून ठेवली अशी. अजून पाणी पण नाही दिलं. ही आहे आमची मका. आणि थांबा, दावते तुम्हाला बी, भुईमुगचं बी दावते. तर हे बघा, बाटलीत पाणी घेऊन चालल्या मळ्याकडं. बाबा पेरायला लागले तर मला सांगितलं ढेकळं फोडायला. इथं आहे बियाणं, हे आहे बियाणं. हे बघा, असं आहे बियाणं. दिसलं का? भुईमुगचं बियाणं आहे. SB 11 Swaraj, SB 11 Swaraj ह्या कंपनीच बे. तर हे असलं आहेत शेंगदाणे. आणि ह्याला लावायला ह्यात पावडर पण आहे, गंधक. ठेवतो असं झाकून. हे इकडं पेरा लागल्यात बाबा, दिसले का? बाबा पेरायला लागल्यात. मी बाटली नेऊन सावलीला ठेवते. इथं काय सावलीच नाही बाटली ठेवायला. थांबा, मग बाटली इकडे ठेवतो. बाटली इथं ठेवतो सावलीला. आ ते ठेवली बाटली सावलीला. तर बाबांनी मागितलंय बी. बी नेऊन ठेवायचंय तिकडं आता म्हणे. एक पिशवी घरात ठेवली अजून. आता बी उचलायचं कसं, कुठं पडलं? बाबा पेरायला तिकडं.